खरं म्हणजे शाळा सोडल्यानंतर शेती करावी हा डोक्यात विचार होता आणि शेती करून आपलं, कारण चांगली आमच्या परिवारामध्ये काका तर आमच्या 50 एकर जमीन होती, त्यामुळे एक चांगली शेती करावी असं डोक्यात. आणि शाळेतून जेव्हा येत होतो तेव्हा शेतीत काम करत होतो. मला असेच एकदा पाहुणे आले पाहायला आणि मी सुट्टीचा दिवस होता, घरी नांगर चालू होता. मी म्हणलं मला धरायचा नांगर, आणि नांगर धरत होतो, चांगला दाबून धरत होतो, बैलसुद्धा मागे येत होते, इतका दाबून धरत होतो. कारण ज्याला नांगर माहीत आहे धरायचा त्याला हे कळेल की मोठा फट्टा घेतला आणि नांगर दाबला की बैलाला सुद्धा ओढता येत नाही. आता हे मला तिथं पाहायला आले पाहुणे आणि मी नांगरावर होतो, त्यामुळे त्यांना वाटलं अरे हे पोरगं असंच राहणार, शेतात राहणार, याचं काही खरं नाही. त्याने काही मला मुलगी दिली नाही. सांगायचं तात्पर्य की आमच्या घरात माझे आजोबा अगदी 100 वर्षापर्यंत जगलेत, पण ते सुद्धा ते एक धान्य पेढी चालवायची. त्यावेळेला पद्धत असायची खेड्यात. आता हे साधारणतः 90-95 वर्ष किंवा 100 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते इतके वर्ष धान्य पेढी चालवायचे की आषाढाच्या महिन्यात लोकांना खायला लागायचं, काही मिळत नव्हतं, कारण धान्य संपत होतं. बाजरी यायला काही थोडा उशीर होत होता, मूग यायला उशीर होत होता. अशा काळात लोकांना ते दिडीने धान्य द्यायचे आणि पुन्हा मग खळ्यावर ते वसूल करायचे. त्यांना लिहिता येत नव्हतं, लिहिणारा माणूस दुसऱ्याच घरचा असायचा, पण मोजून द्यायचं काम ते करायचे. आणि कधी कोणाची तक्रार नाही, कोणाची काही नाही. हे पाहिलं. माझे वडील काही शिकलेले नव्हते, पण माझे वडील आणि माझे आजोबा याच्यात कधी कोणाचं भांडण झालेलं मी पाहिलं नाही. एकच भांडण झालं आणि ते माझ्यामुळे. कारण आम्ही नदीत पोहायला जात असताना एका पोराला चांगलं मारलं आणि ते रडत रडत घरी गेलं, त्याचा बाप आला घरी, मग ते आजोबाला वडिलाला भांडत बसले, मी तर बाहेरच होतो. तेवढंच एक भांडण मला आठवतं की ते माझ्यामुळे घडलेलं. आणि म्हणून मला जे काही त्यांचे वडिलांचे आजोबाचं जे काही त्यांनी काम करायचे, माझे वडील गावात लग्न असलं की लग्न उद्या रात्री आहे तर आज रात्री संध्याकाळपासून त्या स्वयंपाकाच्या कामाला जायचे.
त्यांना काही म्हणजे मेहनत म्हणून म्हणजे हे नाही, त्याला सहकार्य म्हणून. आणि गावात कोणा गरीब माणसाचं लग्न असू दे, श्रीमंताचं असू दे, माझे वडील त्या स्वयंपाकाच्या घरात असायचे. आणि ते शेवटी दुसऱ्या दिवशी लग्न लागल्यानंतर सगळं जेवण संपल्यानंतर ती भांडी घासून पालथी घालून मग घरी यायची. म्हणजे ते इतकं त्यांना सहकार्य करायचे. त्यावेळेला काही कोणी कोणाला पैसे द्यायचा प्रश्न नव्हता, महिला मंडळीसुद्धा स्वयंपाक करायला द्यायची. आता वडील इतका वेळ तिथं सहकार्य करायचे हे पण मी पाहिलं आहे. आणि मला असं वाटायचं की आपणही खरं म्हणजे असं कुठंतरी काही काम केलं पाहिजे की लोकांना आवडेल. मी पाचवी सहावीत असेल, आमच्या गावामध्ये चोर यायचे आणि मग गावकऱ्यांनी ठरवलं की जागरण करायचं, जागरण. आणि मग प्रत्येक घरातले 10 घरातले 10 माणसं रात्रभर जागायचे असा नियम केला. आणि मग ते सुरू झालं. आणि तो मग जो जागल्या असायचा, जागल्या त्याला रोज यावं लागायचं. बाकी माणसं आलटून पालटून आणि तो मात्र रोज. आणि एक दिवस तो आलाच नाही. आलाच नाही तर काही माणसाला तर सहन झालं नाही. मग त्याने म्हटलं याच्या भाकरी बंद करा. आणि मग त्या जागल्याच्या भाकरी बंद केल्या. आणि मला ते लक्षात आल्यानंतर मी त्या ह्याच्यात होतो, ऐकत होतो, लहान होतो. मी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्या आमच्या मांगवाड्यात गेलो आणि त्या त्याचं माझ्या इतकं वयाचा पोरगा होता, नाथा म्हणून त्याचं नाव. त्याला म्हटलं तू आण टोपलं, चाल भाकरी मागायला, मी तुझ्या मागे येतो. दिली तर घे, नाही तर नको घेऊ, माझ्या घरी आला तर मी वाढणार, तू चाल हिंड. आणि ज्यांनी हा नियम केला होता, ज्यांनी म्हटलं तू यायचं नाही, त्याच्याच घरी पहिलं पाठवलं. आणि त्याच्या बायकोला काहीच माहीत होतं, ती रोजच्या प्रमाणे भाकरी घेऊन आली, त्याच्या टोपल्यात टाकली आणि सगळ्या घरोघरी मिळाल्या. आता हे मला त्याच्यावर अन्याय वाटला, त्या जागल्यावर अन्याय वाटला मला. आणि म्हणून मला असं वाटलं की आपण याला मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्यापासून स्वाभाविकपणे माझ्या मनामध्ये अशा गोष्टी घडत गेल्या. आणि म्हणून कोणालाही मदत करण्याची माझी जी इच्छा आहे ती मी कायम ठेवली. आणि म्हणून मग आत्ता आम्ही एक ठरवलं आहे लहानपणापासूनच की वो खरं बोलायचं. आमचे प्रमोद महाजन सांगायचे की खरं बोलायचं म्हणजे आपल्याला कुठं साधू संत व्हायचं नाही, कारण खरे बोलणारे साधू संतच असतात, बाकी कोणी नाही. त्यामुळे आपल्याला साधू संत व्हायचं नाही. पण खरं बोललं तर ध्यानात ठेवा लागत नाही.
आणि खोटं बोललं तर ते ध्यानात ठेवावं लागतं. आणि मग किती वेळा खोटं बोलणार, किती वेळा ध्यानात ठेवणार, आणि मग कधी न कधी माणसं पकडल्या जातात. आणि म्हणून मग ते अशा प्रकारचे माणसं देखील लोकांच्या मनातून उतरतात. म्हणून खोटं कधीही बोलायचं नाही. मी आयुष्यात नाही बोललो. मला कोणी पण सांगा की तुम्ही असं खोटं बोलले होते ना, सांगा. किती जरी वर्ष झाले तरी माझ्या ध्यानात आहे, मी कुठेही बोललो नाही. कारण काय, नाही बोलायचं ठरलं नाही. एकदा एखादी चूक झाली तरी मी म्हणतो झाली चूक. म्हणजे आमच्या राजकारणामध्ये कोणाला काही देताना घेताना बऱ्याच गोष्टी, त्याला कसं दिली विहीर, तो कुठे आपल्या पार्टीचा आहे, तो तो दुसऱ्या पार्टीचा आहे, अशात पण गेलं की तेव्हा झालं ते एकदा दिली न त्याला, तुला पाहिजे तर तुला दे, पण आता दिले त्याला जाऊ दे, हे माझं धोरण राहिलं. आणि कधी कोणाच्या याच्यामध्ये वैयक्तिक याच्यामध्ये मी फारसं कोणाला त्रास दिला नाही आणि ते माझ्या हातून घडलं नाही. मला एक गोष्ट जरूर सांगायची की मी नंतर वाचली ती गोष्ट, महात्मा गांधीचे जे शिष्य होते आचार्य विनोबाजी भावे, अतिशय गाढे विद्वान, अतिशय गाढे विद्वान. त्यांनी एकदा असंही म्हटलं की ज्यावेळेला आपला भारताचा झेंडा 15 ऑगस्टला आपण फडकवला त्याच दिवशी आपली शिक्षानीती बदलायला पाहिजे होती, कारण त्याच्या आधी इंग्रजाची शिक्षानीती होती. पण मला त्यांचं दुसरं वाक्य फार चांगलं महत्त्वाचं वाटलं आणि ते मी वाचलं, ते माझ्या आचरणात आहे. तिथं उशिरा वाचलंय. त्यांनी काय म्हणलंय विनोबाजी भाव्यांनी, हे बघा, म्हणजे माणूस जन्माला आला की त्याला 3 कागद देतात, 3 कागद असे पूर्ण पेजचे 3 कागद देतात. पहिल्या कागदावर लिहिलं जातं त्याचा जन्म, दुसऱ्या तिसऱ्या कागदावर लिहिलं जातं त्याचा मृत्यू. जन्म आणि मृत्यू, आणि याच्यामध्ये जे आहे तो तिसरा कागद आहे, ते आपलं जीवन आहे, ते आपलं जीवन आहे. आणि त्या कागदावर तुमच्या जीवनात काय काय लिहिलं जातं, त्या कागदावर तुमच्या जीवनात काय काय लिहिलं जातं त्याच्यावर तुमचं सगळं भविष्य अवलंबून असतं. आणि मग त्याच्यावर चांगलं लिहिलं जावं, चांगलं लिहिलं जात असेल तर मी कधी त्याची चिंता केली नाही, त्याच्याकडे पाहिलं नाही.
लिहिलं, जे चांगलं केलं ते लिहिलं जाईल, पण एक गोष्ट ध्यानात ठेवली की त्या कागदावर किंवा आपल्या जीवनात कुठे वाईट लिहिलं जाऊ नये, कुठे वाईट लिहिलं जाऊ नये याची काळजी घेतली. चांगलं लिहिल्याबद्दल तर मला सुख नाही, दुःख नाही, पण वाईट लिहिलं जाऊ नये याचा कायम विचार मनामध्ये रोज रोज मनामध्ये ठेवला. आणि म्हणून रोज आपला दिवस जाताना आपल्या हातून काही चूक तर घडली नाही ना याची काळजी आपण घेत राहिली पाहिजे. आणि याची काळजी ज्यावेळेला आपण घ्यायला लागतो त्यावेळेला माणसं स्वाभाविकपणे पुढे जातात, त्याच्या भोवती लोक जमा होतात, तिथं जाल तिथं त्यांच्याकडे माणसं जात असतात. आता मी मंत्री पण होतो, आमदार होतो, मंत्री होतो. मंत्री काळात देखील आता माझ्याकडे ते रेशनचं दुकानाचं सगळं प्रकरण असायचं. आणि त्याच्या आधी कोणत्याही मंत्र्यांनी आधी किंवा नंतर जे निर्णय द्यायचे ते दोन्ही बाजू ऐकून घ्यायचे आणि मग 8-15 दिवसांनी, महिना 2 महिन्यांनी निर्णय द्यायचे. अशी पद्धत मी ती पद्धत नाही अवलंबली. दोन्हीचं ऐकून घेतलं की मी सांगायचो याचं चूक आहे, तुझं बरोबर आहे, लगेच तोंडावर, म्हणजे निकाल झाला. म्हणजे राखून ठेवून नंतर फोनाफोनी करण्यापेक्षा आम्ही सगळ्या कर्मचाऱ्या देखत, सगळ्या ह्याच्या देखत, तो वकिला देखत निर्णय सांगायचो. म्हणजे पुन्हा काही भानगडच नाही. त्याच्यातलं आमचे सागर इथं बसले, त्यांना माहीत आहे, ते पण माझ्याबरोबर होते काही काळ. तर निर्णय त्याच दिवशी, म्हणजे कोणाचा वशिला नको, कोणाचं बाबा फोन नको, कोणाचं हे कर ते कर, अहो भेटायला येऊ का, कसं येऊ, सकाळी येऊ का संध्याकाळी येऊ, काही भानगड नाही, काही भानगड नाही. ठरवलं ना आपण. आणि माझे निकाल जे होते ते मला मी सांगत होतो, तुला पटले नाही ना, तुला सगळी कागद देतो, जा माझ्या विरुद्ध हायकोर्टात. हे पण सांगायचं, तुला एकच मार्ग आहे हायकोर्टात जायचं. तर माझं पटलं नाही निर्णय तर तू हायकोर्टात जा, तुला सगळे कागद देतो. असं अनेक वेळा मला लोक म्हणायचे की बुवा तुम्ही जरा नंतर द्या वगैरे. मी म्हणलं नाही, मी निर्णय सगळ्याच्या देखत देणार. म्हणजे तिथला वकील असायचे, पक्षकार असायचे, अधिकारी असायचे, ते मी केलंय. दुसरी गोष्ट की मी काही काळ रोजगार हमी खात्याचा मंत्री होतो. आता त्या खात्यात एवढ्या टीका, एवढ्या टीका यायच्या, रोजगार हमी अर्ध तुम्ही अर्ध आम्ही.